पोरो, वारा यायला लागलं, जमिनीचा सुगंध यायला लागला, ढगांचा गडगडाट व्हायला लागला, तर आपण अंदाज काढतो पाऊस यायला आहे. तसं एक गोष्ट क्लिअर करा की सध्या गव्हर्नमेंट टार्टी, बार्टी, महाज्योती, अल्पसंख्याक या लेकरांना मोफत प्रशिक्षण देणार आहे आणि देत आहे. हे मोफत प्रशिक्षणचा कालावधी संपला की 10-12 दिवसामध्ये भरती प्रक्रिया पडत असते. आता तुम्ही म्हणसाल याच्यामध्ये कोणकोणती भरती प्रक्रिया आहे, तर तुम्ही एक ऐकलं असेल महिला बालविकास विभागात, पहा महिला जे बालविकास विभाग आहे याच्यामध्ये तुम्ही एक गोष्ट पाहिली की 18,882 जागा आहेत. म्हणजे सरळ सेवेमार्फत TCS IBPS मार्फत होणारी जी परीक्षा आहे यामार्फत ह्या जागा भरल्या जाणार आहेत. तुम्हाला एक गोष्ट क्लिअर माहीत असेल की बाबा जलसंपदा विभाग, त्यानंतर पाटबंधारे विभाग याच्या 10-15 वर्ष झाले जागा भरण्यात आल्या नाहीत, म्हणून ह्या पण जागा आहेत. राज्य उत्पादन शुल्क याच्या 1050 शिपाई पदाच्या जागा आहेत, लक्षात घ्या. आणि गव्हर्नमेंटनं पुन्हा सांगितलं की आम्ही 1,40,000 पदाची भरती करणार आहे. गव्हर्नमेंट चांगलं काम करायला आहे, फक्त विनंती आहे आम्हाला परीक्षेमधला सावळा गोंधळ कमी व्हावा आणि गोरगरिबाच्या लेकराला ओरिजिनल न्याय द्यावा, नाही तर मग पुन्हा पुरावे मागायला तुम्ही तयार आणि आम्ही पुन्हा बेजार, हे होऊ नये. तर त्याच्यानंतर जर आपण पोलीस भरतीचा विचार केला तर एक गोष्ट क्लिअर करा, आता मार्च महिन्याच्या 4 तारखेपर्यंत सर्व 12वीचे पेपर संपलेले आहेत, म्हणून पालकांना विनंती करालो की आपला जो काही नंदीबैल आहे तो गावात इकडं तिकडं मिरवण्यापेक्षा त्याला माझ्याकडं आणा, त्याला मी व्यसन घालतो आणि त्याला कुठंतरी पेरा बिरायच्या कामाला लावतो. म्हणून विनंती आहे पालकांनी ह्या 5-6 तारखेच्या आत आपल्या पाल्याला स्वतः घेऊन येणे, तिथं ॲडमिशन माझ्या हातावर करणे. 30,000 रुपये येणाऱ्या भरतीपर्यंत म्हणजे 6-7 महिन्याच्या कालखंडापर्यंत ही फीस असणार आहे. त्याच्यामध्ये खाणं पिणं राहणं, एक वेळचा नाश्ता, त्यानंतर अभ्यासिका, 4 तास क्लास, 2 तास पाठांतर आणि 2 वेळ ग्राउंड, अशा एकूण गोष्टीची इत्थंभूत फीस फक्त 30,000 रुपये. त्यामध्ये जे अनाथ लेकरं असतील त्यांना मोफत प्रशिक्षण असते, त्यांचं खाणंपिणं आमच्याकडं असते, तेही काम आम्ही करतो. तर पहा मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे की बाबा 4,842 जागा मुंबईमध्ये पोलीस पदाच्या आहेत. त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल तर आवर्जून गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे आपल्याला कळावं बाबा की त्यानंतर आरोग्य विभागामध्ये बाळांनो, आरोग्य विभागामध्ये 2,000 जागा आहेत. आणि हे का म्हणालो मी, तर आवर्जून लक्षात घ्या, पोलीस पदांचा विचार केला तर नुकतंच वर्धा जिल्हा याच्या आज 202 जागा रिक्त आहेत म्हणून त्यांनी आपलं परिपत्रक जारी केलंय. अमरावती जिल्हा पहा, या अमरावतीमध्ये 221 जागा आहेत, हे देखील त्यांनी डिक्लेअर केलंय. त्यानंतर लातूर जिल्हा पोलीस याच्यामध्ये केवळ 31 जागा आहेत, कळलं का. त्यानंतर ठाणे जिल्ह्यामध्ये 382 जागा, पहा ठाणेमध्ये 382 जागा आहेत. त्यानंतर लातूर चालकमध्ये 17 जागा. त्यानंतर नागपूर शहर पोलीसमध्ये आवर्जून लक्षात घ्या, नागपूर शहर पोलीसमध्ये 447 जागा. आणि यावर्षी पोरं आवर्जून सांगायलो, वारंवार बोंबलायलोय की SRPF याच्या 10,000 जागा आहेत. म्हणजे एनी ॲव्हरेज ही भरती आपण पाहिली तर 18 ते 19 हजार पदाची होण्याची शक्यता आहे. भरती कधी बी होईल, पण आपला तवा गरम असणं गरजेचं आहे. <clears throat> म्हणून जे पोरं भरती प्रक्रियेत नव्हते किंवा नव्यानं सुरू करणार आहेत किंवा गावात याला त्याला त्रास दिलाय, जन्मतानी मायबापाला त्रास दिलाय, त्याच्यानंतर समाजात वावरताना समाजाला त्रास दिलाय, याचे त्याचे भांडणं लाव, <clears throat> याच्या त्याच्या काड्या कर, तर गावात जो मोकार आहे त्याला माझ्याकडे पाठवल्यावर कुठंतरी त्याला कामा लावण्याचं काम आम्ही करत आहोत. म्हणून की बाबा ही भरती प्रक्रिया, त्याच्यानंतर महिला बालकल्याण, त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आरोग्य विभाग आणि पोलीस दलातल्या एवढ्या जागा. आता पहा यामध्ये मुख्य गोष्ट काय आहे की शिक्षक भरती पुन्हा जवळपास 20,000 पदांची शिक्षक भरती होणार आहे. आता याच्यासाठी TETची पण बॅच आपली असते. त्यानंतर मुख्य लक्षात घ्या, आणि ही भरती प्रक्रिया जुलै महिन्यात राबवण्याची शक्यता आहे. मग पोरो एवढा तुम्हाला अभ्यास करायचा आहे तर त्या अभ्यासासाठी ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल. ऑनलाईन आपली जी बॅच आहे, ऑफलाईन पण बॅच आहे. ऑफलाईन बॅच आपली रायगड कॉर्नर, मुलांचं वसतिगृह गंगाखेड रोड आणि मुलींचं वसतिगृह दत्तनगर परभणी. मी विनंती एकच करायलो मायबापांना की बाबा 5 तारखेपर्यंत आपण केवळ फीस ठेवलेली आहे 30,000 रुपये. या फीसमध्ये त्याचा 4 तासाचा क्लास आहे, 2 तासाचं पाठांतर आहे, 2 वेळेचं ग्राउंड आहे, 2 वेळेस जेवण आहे, एक वेळेस नाश्ता आहे, त्याच्यामध्ये अभ्यासिका आहे, त्याच्यामध्ये ग्राउंड आहे, त्याच्यामध्ये रविवार गुरुवारचा पेपर आहे. आणि वेळ प्रसंगी तो अभ्यास करतच नसेल तर 2 टाईम वेळ लावून त्याला मार आहे. म्हणून त्याला त्या यशापर्यंत नेण्याचं काम आमचं आहे. तमाम पालकांना विनंती आहे की जर तुम्हाला घरी बसून एखादी गृहिणी आहे पण तिला शिकायचंय, तिला आता हॉस्टेल लावता येत नाहीये किंवा लग्न झालेलं आहे, लहान लेकरू आहे, तर तिनंही आज सध्या प्रत्येकाकडं मोबाईल आहे आणि प्रत्येकाकडं मोबाईल असून प्रत्येकाकडं लक्षात घ्या अंबानी तात्याच्या कृपेनं 2 GB net आहे. मग त्या 2 GB नेटवर याचे त्याचे चाळे पाहण्यापेक्षा कुठंतरी आपण आपल्या करिअरसाठी चांगले व्हिडिओ पाहिले आणि त्याच्यातून काही चांगलं घेतलं ना, आपलं चांगलं झालं तर मग लोकांचं देखील चांगलं करता येईल. म्हणून आपलं प्ले स्टोअरवर ॲप आहे, लक्षात घ्या, त्या प्ले स्टोअरवर ॲप आहे VK class, हे ॲप डाउनलोड करायचं. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या बॅचेस आहेत, कळलं का. त्याच्यामध्ये पोलीस भरतीच्या बॅचची फीस 5 तारखेपर्यंत केवळ 100 रुपये आहे आणि बाकी कुठलीही तयारी तुम्हाला करायची असेल तर त्याची फीस केवळ 200 रुपये आहे. त्या ॲपमध्ये जाऊन तिथूनच फीस भरायची, त्या ठिकाणच अभ्यास करायचा. जी गोष्ट कळत नाही ती या नंबरवर विचारायची, 7020125440. लक्षात घ्या, याच्यामध्ये देखील 4 तास लाईव्ह क्लास आहे. याच्यामध्ये PDF पण दिल्यात, म्हणजे लाईव्ह क्लासमधलं एखादं गणित तुम्हाला सोडवलेलं कळत नसेल तर बाबा सरनं नेमकी कोणती स्टेप कशी सोडवलंय हे देखील त्याच्यात तुम्हाला कळणार आहे. म्हणून 5 तारखेपर्यंत तमाम पालकांना मी सांगायलो की एवढीच फीस आहे. पोराला मात्र ॲडमिशनला येताना स्वतः घेऊन येणे. 11वी 12वी 10वी त्याला कसे मार्क पडले, 10वीला तो 90 होता, मग 12वीला 45ला कसं काय आला, तो कोणाच्या नादी लागला, कोणाच्या संपर्कात होता, जरासं मला त्याच्यासोबत बोलू द्या. म्हणून हा मात्र एक गोष्ट आहे, एकदा भरलेली फीस परत भेटणार नाही, कारण आम्ही एवढे रिकामे नाही, तुम्ही येणार, तो तिथे येणार आणि तिथं म्हणणार मला करमत नाही. तर सध्या 200 पोरं आहेत, त्यांना करमायले. मग आता याला करमण्यासाठी नेमकं आम्ही काय करावं का तिथं नाचावं हे तुम्ही पण आम्हाला सांगायचं आहे. म्हणून प्रत्येक पालकांनी आपल्या लेकराला घेऊन यायचं आहे. मी आवर्जून सांगतो की नक्कीच त्यांचं भवितव्य घडवण्यामध्ये आम्ही चांगलं योगदान देऊया. पालकांनी आणि पाल्यांनी सोबत येऊन एकदा क्लासशी संपर्क साधा आणि फीस अतिशय कमी प्रमाणात ठेवण्यात आलेली आहे. ज्यांना कोणाला येणं शक्य नाही तर ती बॅच लाईव्ह 4 तास आहे, त्याच्यामध्ये PDF पण उपलब्ध आहे आणि त्याची फीस केवळ 100 रुपये आणि 200 रुपये आहे. महाराष्ट्रातल्या कुठल्याही लेकरांना शिक्षणापासून लक्षात घ्या वंचित राहता येणार नाही, यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, आम्ही प्रयत्न करू, आमची टीम प्रयत्न करत राहील आणि त्यासाठी तुमच्यासारख्या थोर मोठ्या माणसाचा आशीर्वाद लागेल. तो आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी ठेवसाल आणि आम्हाला नवचेतना नव ऊर्जा देसाल अशी एक अपेक्षा करतो. तर एकदा भेट द्यायची स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी, जुना Pedgaon road, Parbhani, mobile number 7020125440 किंवा जर येणं होत नसेल तर ऑनलाईन ॲप आहे VK class, कळलं का, प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करायचं, त्यामध्ये जी बॅच आवडती ती बॅच सिलेक्ट करायची आणि फोन पेहून तिथंच पैसे भरून लगेच कंटेंटमध्ये जाऊन व्हिडिओ पाहायचे. सकाळी म्हणजे दुपारी 1 पासून संध्याकाळचे 10 वाजून 15 मिनिटापर्यंत लाईव्ह क्लास असतात, मधामध्ये एक एक तासाचा गॅप असतो. तर नक्कीच तुमचं त्यामध्ये कल्याण होईल हा शब्द या ठिकाणाहून देतो, थांबतो. सर्व लेकरांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.